कारखाना गेल्यानंतर कामगारांचा पगार वेळेवर होईल, सभासदांना चांगला दर मिळेल आणि संस्था चांगली चालेल, हे बिंबवण्याचा प्रयत्न त्यांच्यामार्फत चालू आहे. आमचं मत काय आहे, ते सगळ्या गोष्टी होण्यासाठी एक कार्यक्षम माणूस काम करणार आहे म्हणून ते बदल होणार आहे. मग तुम्ही अकार्यक्षम आहात तर तुम्ही बाजूला व्हा. या 11,000 लोकांमध्ये कार्यक्षम लोक नाहीत का? तुम्हाला कारखाना चालवता येत नाही म्हणजे दुसऱ्याला पण येत नाही असं तुम्ही गृहीत धरले का?
आता विषय आहे आर्थिकचा.
हो.
11,000 लोकांमध्ये किती जण आर्थिक सक्षम बोत्रे पाटलांसारखे आहेत?
हो. बोत्रे पाटलांसारखं सक्षम असण्याची गरज नाही.
मग काय पाहिजे?
कारखान्याला भांडवल देण्यासाठी आज देखील व्यापारी बँका तयार आहेत, पण काळे साहेबांनी गेल्या 20 वर्षामध्ये जी व्यवहारातली घाण करून ठेवलेली आहे त्याच्यामुळं ह्या कारखान्याची बदनामी झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला भांडवल उपलब्ध होत नाही आहे.
ठीक आहे, काळे साहेब ते चुकले सत्तेत आले, चुकले, पण आता सभासदांना मिळतंय, कर्मचाऱ्यांना मिळतंय, मग अडचण काय असं आम्ही म्हणतो.
ठीक आहे ना. सभासदांची संस्था सभासदांची राहिली पाहिजे आणि त्यांना होत नसेल त्यांनी बाजूला व्हा, आम्ही चालवून दाखवतो ना. तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही सक्षम नाही? त्यांचा उदार राजीनामा घ्या, 8 दिवसामध्ये नवीन चेअरमनची नियुक्ती करा, त्यांच्या संचालक मंडळातल्या करू द्या, आम्ही त्यांना सपोर्ट करून भांडवल एकत्र करून दाखवतो.
11,000 सभासदांनी त्यांना निवडून दिले ना 5 वर्षासाठी.
मग त्यांचा तर विश्वासघात त्यांनी केला ना, मग 5 वर्षासाठी निवडून दिले, त्यातील 2-2.5 वर्ष गेलेत, 2.5 वर्षासाठी निर्णय घ्या ना तुम्ही, 35 वर्षासाठी का घेता?
आता ह्याच्या आपण जे अर्ज तयार केले आता 31 तारखेच्या मीटिंगमध्ये तुम्हाला वाटतं किमान 11,000 धरले, 5,500 लोक तर ह्या अर्जाला विरोध करतील?
नक्कीच करणार आहेत. 50%हून जास्त लोक त्यांना निश्चितच विरोध करणार आहेत, 100% करणार आहेत. म्हणून तर आम्ही उद्यापासून गावाभेटीचा दौरा आखतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय.
2 महिन्यापूर्वी ही मोहीम चालू केली होती.
हो.
मध्ये तुम्ही एकदम
नाही, ब्रेक नाही, अजिबात अजिबात ब्रेक नाही, नाही झाला.
त्यांनी मॅनेजमेंटची मीटिंग घेतली, त्यांनी नाव बदललं, त्यांनी पैसे दिले, एवढे एवढं 5-6 घटना झाल्या. तुम्हीच म्हणला 50 कोटी रुपये त्यांनी
हो सांगतो ना,
दिले किंवा कारखान्याला दिले. तुम्ही त्यावेळेसच का आता तुम्ही म्हणताय कारखान्याने काय ते काळे साहेबांनी आमची दिवाळी संपल्यानंतर तुम्ही आज आला,
आमचं काम एकही दिवस एकही दिवस बंद नाही. पहिले आपण पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर 10 दिवसात त्यांना खुलासा करण्यासाठी वेळ दिला, त्यानंतर आपण एक सभासदांची सभा घेतली, त्यामधून सभासदांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केला. आपण सरकार दरबारी काय यांनी कागदपत्र रंगवले आहेत का, काय त्याची कायदेशीर तरतूद आहे, या सगळ्या गोष्टीवरती आपण माहिती अधिकाऱ्याखाली माहिती मागवली. ती माहिती मागवल्यानंतर असं लक्षात आलं की बाबा कोणत्याही पद्धतीचं म्हणजे सरकारकडे अजून कोणताही प्रस्ताव नाही. त्यानंतर साखर आयुक्तांनी आपल्या अर्जानुसार साखर आयुक्तांनी ही संस्था भाडेतत्वावर देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा आदेश काढला. आता सरकारनं आदेश काढला ना देऊ नका म्हणून, यांचं जे चाललं आहे ते बेकायदेशीर चाललेलं आहे. आज देखील प्रत्यक्ष कागदावरती कोणतीच कारवाई नाही आणि आम्ही शांत बसलेलो नाही. एकही दिवस गेल्या 2 महिन्यापासून आम्ही दुसरं कोणतंही काम केलेलं नाही.
आज धडधडीत साखर आयुक्तांनी आदेश काढलेला आहे भाड्याने देऊ नये. काल 16 तारखेला स्पेशल ऑडिटर कारखान्यावरती येऊन संस्था भाडेतत्वाने देण्यासंदर्भात काय घटना घडलेली आहेत आणि काय झालेलं आहे हे आमच्या अर्जाच्या चौकशीसाठी येऊन दिवसभर चौकशी करून गेला आहे ना. त्यामुळं आम्ही कोणत्याही पद्धतीने शांत वगैरे बसलेलो नाही. हे सगळे गैरसमज पसरवण्याचं काम आहे.
किती वर्षासाठी हा कारखाना दिला?
आता ऑन पेपर कोणतीच गोष्ट हे घ्यायलाच तयार नाहीत, पण आमच्याकडे जी माहिती आहे त्या पद्धतीनं 35 वर्षासाठी हा कारखाना द्यावा लागतोय. 35 वर्ष स्वतः बोत्रे पाटलांनी सांगितलेलं माहिती आहे आम्हाला.
या काळामध्ये निवडणूक होत नाही.
मग आता ते जे म्हणतायत संस्था सहकारीच राहणार, राहणार ना. संस्थेची पाठी बाहेरची आहे अशीच राहील, परंतु घराचा मालक बदललेला असेल, घराचा ताबा दुसऱ्याकडे असेल आणि फक्त आपली पाटी असेल बाहेर. सहकारी संस्था आता आज सांगोला कारखान्याची निवडणूक आज पण होतेच ना. कारखाना लिलावात घेतला, जप्त झाला, दुसऱ्या संस्थेला चालवायला दिला, तरी पण तिथं संचालक मंडळ आहेच ना.
नाही, सत्तांतर झालं समजा काही झालं,
करार मोडता येतो का?
करार मोडता येतो का तो?
आमचं म्हणणं आहे की तिथंपर्यंत जायचंच नाही आहे आम्हाला.
तो भाग वेगळा नाही.
आता झालंय.
तुम्ही आता वकील सुद्धा आज आणि सुद्धा आहे. कायदेशीर मध्ये काय
मोडता येतो का नवीन सभा तुम्हाला कारखाना दिला उद्या सभासद पुढच्या पंचवार्षिकमध्ये तो करार तुम्हाला ब्रेक करता येतो का त्यावेळेस?
नाही ना करता येणार. आज ज्यावेळेस तुम्ही एखादी संस्था देऊन टाकता त्यावेळेस त्याला सरकारची मान्यता आहे, MSC बँकेची मान्यता मिळणार आहे आणि तुम्ही त्यानंतर असा बदल करू शकत. नवीन आलेलं संचालक मंडळ हे कागदावरच राहणार आहे, त्यांच्याकडे अधिकारच काय असणार नाहीत. आणि याही संचालक मंडळाकडे, चेअरमनकडे कुठले अधिकार? उद्या ज्यावेळेस हा करार पूर्ण होईल आणि सरकारची मान्यतेची मोहर त्याच्यावर लागेल त्यानंतर कोणाचंही काही सभासदात चालणार नाही आणि नवीन आलेल्या मंडळाला देखील ते बदलता येणार नाही. म्हणून तर आमचा हा टपिटा की संस्था वाचवूया. आणि हे आमिष आहे की संस्था चांगली चालल, चांगली चालल, चांगली चालल का नाही हे सभासद ठरवतील. सभासद मालक आहेत, तुम्ही त्याची नका चिंता करू, तुम्ही फक्त बाजूला व्हा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
संचालक
आम्ही त्यांना देखील आवाहन केलेलं आहे, तुमच्या माध्यमातून केलेलं आहे, प्रत्यक्ष भेटून काय लोकांना केलेलं आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे. परत एकदा तुमच्या माध्यमातून मी संचालकांना आवाहन करतो की आपला कणा शाबूत ठेवा, स्वाभिमान जीवन ठेवा आणि तुम्हाला विरोध त्याला करता येत नसेल तर राजीनामे देऊन बाजूला व्हा. आता अशी संस्थेत तुमचे काही महत्त्व राहणारच नाही, तर तुम्ही या पापाचे धनी होऊ नका.
संचालक पण मालामाल झाले त्याच्यामध्ये.
त्याची काय मला माहिती नाही आणि मी कधीच माझ्या आयुष्यात खोटा आरोप कधी कोणावर केला नाही. मी जो काही शब्द बोलेन तो सत्यच असेल. आणि काळ्यांच्या तावडीतून संचालकाच्या घशात एखादा दाणा जाईल ही कल्पना मला माहिती आहे, ती होणं शक्य नाही.
सध्या चेअरमनवर फोकस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.